समृद्धीचा एकच मंत्र, प्रलशरचा प्लांटो कृषी तंत्र.
प्रलशरचा प्लांटो कृषी तंत्र.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रदीप पाटील, प्लॅन्टो कृषी तंत्र Pralshar bio product private limited company प्रतिनिधी. आपण आज आहोत यावल तालुक्यातील हंबर्डी येथील प्रगतशील शेतकरी श्री महेंद्र देवीदास पाटील यांच्या शेतामध्ये. तर आज आपण आहोत महेंद्र दादा त्यांच्या केळी बगीच्यामध्ये. हे आहे चौधरी प्लांट बायोटेक म्हणजेच प्लॅन्टो कृषी तंत्राची अतिसंवर्धित रोपं आणि पूर्ण प्लॅन्टो कृषी तंत्रानुसार ट्रीटमेंट केलेला हा प्लॉट आज आपण बघत आहोत आणि आज आपण दादांचं त्याविषयीचं मनोगत ऐकून घेणार आहोत.
नमस्कार, माझे नाव महेंद्र देवदास पाटील, राहणार हंबर्डी, तालुका यावल, जिल्हा जळगाव. मी चौधरी प्लांट बायोटेकची रोपं लागवड केलेली आहे. 6000 रोप संख्या आहेत. लागवड तारीख 5 जून 2024. अंतर 5.5 बाय 6 इतके आहे.
रोप लागवड केल्यानंतर तुम्ही केलेल्या ड्रिंचिंग आणि फवारणी याच्याविषयी माहिती सांगा.
मी पहिली फवारणी प्लांटोरायझा, पिस्टीम, ऑर्नेट अशी घेतलेली आहे. 5 दिवसांनी दुसरी पिस्टीम, ऑर्नेट आणि प्लांटो ड्रिप अशी दुसरी घेतलेली आहे.
लागवडीनंतर 10 दिवसांनी तुम्ही जो बेसल डोस भरलेला आहे तो कसा भरला आणि कशा पद्धतीने दिला त्याविषयी थोडी आयडिया.
हो. मी सिंगल सुपर फॉस्फेट 6 bag, urea एक बॅग, पोटॅश एक बॅग, प्लॅन्टो दाणेदार 50 किलो हा बेसल डोस दिलेला आहे.
दादा, आता लागवड झाल्यानंतर तुम्ही जे फवारण्यांचं 3 ते 4 फवारण्या केलेल्या आहेत त्याविषयी थोडी आयडिया द्या.
मी फवारणी पिस्टीम, ऑर्नेट, प्लांटोरायझा, प्लॅन्टोझाईम आणि कीटकनाशक अशी पहिली फवारणी केली. दुसरी फवारणी प्लॅन्टो जीए, पिस्टीम, बुरशीनाशक आणि कीटकनाशक याची केली.
ज्या वेळेस करपा, बाकीच्या शेतकऱ्यांच्या इथं करप्याचं खूप प्रमाणात प्रादुर्भाव होता आपल्या यावर्षी, तर तुमच्या शेतामध्ये करपा हा अजिबात नव्हता. तर त्याच्यासाठी तुम्ही कसं नियंत्रण केलं, फवारण्यांमध्ये कोणत्या गोष्टी घेतल्या आणि काय नियोजन केलं त्याविषयी थोडी माहिती द्या.
मी बॅसेलिक्स, झाईम आणि फ्लोरिस हे एकत्र करून फवारणी 15-15 दिवसांपासून रेग्युलर चालू ठेवली.
लागवडीनंतर, रोप लागवडीनंतर तुम्ही जी पहिली ड्रिंचिंग केली प्लॅन्टोरायझा ट्रायकोफ्लोरिस, त्याच्यानंतर 5 दिवसांनी दुसरी ड्रिंचिंग प्लॅन्टोड्रिप पिस्टीम 319, तर या ड्रिंचिंग केल्यानंतर तुम्हाला काय रिझल्ट मिळाले?
मला रिझल्ट म्हणजे सेट लवकर झाले आणि खोड कमी मर झाली. कमी म्हणजे नाही पण म्हटली तरी पण चालेल.
सेटिंग एकसारखी झाली.
सेटिंग एकसारखी झाली.
दादा, तुम्ही दर महिन्याला प्लॅन्टो ड्रिप 2 लिटर, प्लॅन्टो मायक्रो 2 लिटर, पिस्टीम 500 मिली हजारी केळीला ठिबकमधून ड्रिंचिंग केली किंवा ठिबकमधून सोडलेलं आहे, तर याचा तुम्हाला काय बेनिफिट मिळाला?
मला केळीची मांडण, दोन पानांतलं अंतर आणि ग्रेनरी ही कंटिन्यू राहिली.
तुम्ही 90 दिवसाची केळी झाल्यानंतर बॅसिलेक्स, प्लॅन्टोरायझा, फॉस्फरॉन, केवेल्थ या जीवाणू खतांचा वापर केलेला आहे.
हो.
तर हे जीवाणू खतं जर दिल्यामुळे तुम्हाला काय केळीमध्ये नवीन बदल किंवा काय परिणाम मिळाले त्याविषयी थोडी माहिती द्या.
मी युरिया, पोटॅश आणि ते सोडत होतो दर महिन्याला, तर त्याचे हे जे आपले NPKचे जे जीवाणू दिले ते कमी झाले, ते माझे रासायनिक खतांचा हे कमी झालं.
निसवड चालू झाल्यापासून तुम्ही प्लॅन्टो हॉर्टी, पिस्टीम आणि त्यामध्ये बुरशीनाशक यांचा वापर केला, जसं की ट्रायको वगैरे, तर त्याच्यामुळे तुमच्या निसवडीमध्ये तुम्हाला काय फरक मिळाला आणि निसवड तुमची कशी झाली?
हो. निसवड चांगल्या प्रकारची झाली, वादा पण चांगला आला आणि मच्छर नाही काही नाही, करपा पण कमी आला.
निसवड किती दिवसामध्ये झाली तुमची?
6.5 महिन्यामध्ये निसवड झाली.
म्हणजे स्टार्ट हे पहिली झाडाची निसवड झाल्यापासून तर शेवटचं झाड कधी किती दिवसामध्ये निसवड झाली?
स्टार्टपासून तरी पण 1 महिन्यामध्ये.
निसवड झाल्यानंतर दादा घडांचा शायनिंग, वादा, क्वालिटीसाठी तुम्ही कोणकोणत्या फवारण्या केल्या?
हं. मी पिस्टीम, प्लॅन्टो SP आणि कीटकनाशक त्याच्या दोन फवारणी केली मी.
माल तयार होण्यासाठी तुम्ही कशाचा वापर केला?
मी केवेल, प्लॅन्टो GA, पिस्टीम याचा वापर केला.
दादा, जसं की तुम्ही सांगितलं की मी पूर्ण प्लॅन्टो कृषी तंत्राचा वापर केलेला आहे, तर पूर्ण प्लॅन्टो कृषी तंत्राचा वापर केल्यामुळे तुमच्या एका झाडाला काय खर्च आला?
माझा प्लॅन्टो कृषी तंत्राचा 8 रुपयापर्यंत एका झाडाला खर्च आला आणि रासायनिक खताचा 30 ते 31 पर्यंत तो खर्च आला. सर्व एकूण मिळून 40 पर्यंत खर्च झाला.
म्हणजे रासायनिक खतं फवारणी आणि प्लॅन्टोची उत्पादने यांचा मिळून तुमच्या 40 रुपयापर्यंत खर्च झालेला आहे.
हो, आणि कीटकनाशक 40 रुपयापर्यंत. हो.
आता एवढं पूर्ण प्लॅन्टो कृषी तंत्राचा वापर करून तुम्हाला तुमच्या बगीच्यामध्ये तुमची आधीची येणारी रास, आताची येणारी रास, तुमच्या उत्पादनाची क्वालिटी, तुमचं वादा, शायनिंग याच्यामध्ये तुम्हाला काय बेनिफिट मिळाले?
खूप फरक दिसतो. वादा पण लांबला, शायनिंग पण खूप चांगली आली, करप्यामध्ये पण फरक पडला, करपा नाही म्हणून सारखाच आहे.
आणि CMV virus जवळजवळ नसल्यासारखं.
CMV virus पण नाही, जवळजवळ नाहीच आहे. हे सर्व मला प्लॅन्टो वापरल्यामुळे शक्य झालं.
तर दादा, तुम्ही आधी प्लॅन्टो कृषी तंत्र वापरत नव्हते, त्याच्या आधीची रास किती यायची आणि आता वापरल्यापासून तुमची रास कितीची येते?
आधी 18 ते 19 पर्यंत रास येत होती, पण आता नंतर प्लॅन्टो कृषी तंत्र वापरतो आहे तेव्हापासून माझी रास 32 ते 35 पर्यंत येते.
तर दादा, आज या मळ्यामध्ये काही मला वाटतं व्यापारी येऊन गेले, तर त्या व्यापाऱ्यांनी तुम्हाला मळा बघून किंवा एक्सपोर्ट विषयी काही माहिती दिली का?
हो. हो, मला इतरांपेक्षा 200 ते 300 रुपयांनी भाव जास्त मागत आहे.
तर दादा, तुम्ही प्लॅन्टो कृषी तंत्राचा वापर केलेला आहे, तुमचा मळा पूर्ण एक्सपोर्ट होत आहे.
हो.
इतर लोकांपेक्षा तुम्हाला भावही मिळत आहे. तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना प्लॅन्टो कृषी तंत्राविषयी किंवा केळीविषयी तुम्ही काय माहिती सांगाल?
मी 10 वर्ष झाले शेती करतो आहे आणि 4 ते 5 वर्ष झाले प्लॅन्टो कृषी तंत्राचा वापर करत आहे. मी शेतकऱ्यांना एकच सांगू इच्छितो की तुम्ही प्लॅन्टो कृषी तंत्राचा वापर करा आणि दर्जेदार उत्पन्न मिळवा.